सोलापूर शहरात वाहन चोरी करणारा सराईत आरोपी आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील सदर बाजार पोलीस ठाणे, जोडभावीपेठ पोलीस ठाणे, विजापूर नाका पोलीस ठाणे, जेल रोड आणि एम I D C police ठाण्याच्या हद्दीत दहशत निर्माण करणारा सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय तीस, राहणार विजापूर रोड, सोलापूर याला अखेर एम पी डी ए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून आरोपी आदित्य दोडमणी हा वाहन चोरी करणे, घरफोडी करणे, जबरी चोरी, गंभीर दुखापत, शस्त्राने धमकी देणे असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे केले आहेत. त्याच्या विरुद्ध आतापर्यंत पंधरा गुन्हे नोंद असून त्याच्या या कारवाईमुळे व्यापारी व नागरिकांमध्ये प्रचंड दहशत निर्माण झाली होती. याआधीही त्याच्यावर दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस मध्ये प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. मात्र तो गुन्हेगारी कृत्यापासून परावृत्त न झाल्याने सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एम पी डी ए कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशी कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचा आदेश काढला. त्यानुसार एकोणीस ऑगस्ट रोजी त्याला ताब्यात घेऊन पुण्यातील येरवडा कारागृहात रवाना करण्यात आले.